रायगड जिल्ह्यात मराठी माणसाला आणि भूमिपुत्रांना न्याय मिळत नसल्याचं भीषण वास्तव आहे, अशी टीका मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी केली. अखिल भारतीय शेतकरी कामगार पक्षाच्या अठ्ठ्याहत्तराव्या वर्धापन दिनानिमित्त नवीन पनवेलमध्ये आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी मंचावर शिवसेनेचे खासदार संजय राऊत, राष्ट्रवादीचे शशिकांत शिंदे, डॉक्टर बाबासाहेब देशमुख, जयंत पाटील, बाळाराम पाटील, नितीन सरदेसाई आदी मान्यवर उपस्थित होते. राज ठाकरे म्हणाले की शेतकरी कामगार पक्षाचा इतिहास फार मोठा आहे. स्वातंत्र्यपूर्व काळापासून हा पक्ष भूमिपुत्रांच्या हक्कांसाठी लढतो आहे. आज रायगड जिल्ह्यात परप्रांतीयांच्या कंपन्या जमिनी घेत आहेत, पण त्यात स्थानिक शेतकऱ्यांची भागीदारी आणि तरुणांना नोकरी देणं आवश्यक आहे, अन्यथा इथलं भविष्य धोक्यात येईल. खासदार संजय राऊत यांनीही शेकापच्या संघर्षाचं कौतुक करताना सांगितलं की या पक्षाने कष्टकरी वर्गासाठी मोठं योगदान दिलं आहे. संघर्ष केल्याशिवाय काही मिळत नाही हे इथून शिकायला मिळतं. आमदार शशिकांत शिंदे यांनी सभा खंदा येथे झालेली यामागेही एक योगायोग असल्याचं सांगत ही सभा महायुतीला खांदा देणारी ठरेल असा टोला लगावला. कार्यक्रमात राजेंद्र पाटील यांनी विमानतळ प्रकल्पग्रस्तांना नोकरीत प्राधान्य मिळावं अशी मागणी केली. अनेक स्थानिक पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. भाई जयंत पाटील यांनी अध्यक्षीय भाषणात पैशाच्या जोरावर जनतेला गृहीत धरू नका असा इशारा देत श्रमजीवी जनता शेकापबरोबर आहे आणि त्याच ताकदीवर तुम्हाला जागा दाखवली जाईल असा स्पष्ट इशारा दिला.